मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईतील आझाद मैदानावर गेल्या 3 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले आहेत. आज पत्रकार परिषदेत जरांगे पाटील यांनी मोठी घोषणा करत उद्यापासून पाणी पिणे बंद करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. यामुळे मराठा आरक्षण आंदोलनाची धग आणखी वाढण्याची शक्यता आहे. जरांगे पाटील म्हणाले, गेल्या 70 वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण आहे, पण ते दिले गेले नाही. गरीब मराठ्यांच्या मुलांच्या वेदना आम्ही पाहत आहोत. राज्यातील गोरगरीब मराठा समाज मुंबईत येत आहे. सर्व जाती धर्माचे लोक मराठा समाजाच्या सेवेसाठी पुढे येत आहेत. मराठ्यांनी आपल्या गाड्या सुरक्षित ठिकाणी पार्क करून रेल्वेने आझाद मैदानावर यावे, जेणेकरून गाड्या सुरक्षित राहतील. त्यांनी पुढे सांगितले, जे लोक जेवण घेऊन येत आहेत त्यांनी पार्किंग ठिकाणी अन्न वाटप करावे. अन्नछत्रातून कोणीही पैसे मागू नयेत. गरिबांचे रक्त पिऊ नका. मी थेट प्रसारमाध्यमांमध्ये नावे जाहीर करेन. कोणीतरी लोकसभेच्या वेळी आणि इतर वेळी पैसे उकळले, डिझेलचा खर्च आणि रेनकोट वाटपच्या नावाखाली पैसे घेतले, अशा लोकांनी महाराष्ट्रातील मराठ्यांना पैसे देऊ नये, असे मी ठणकावून सांगतो. जरांगे पाटील यांनी सरकारवर टीका करताना म्हटले, मी काल आणि आज पाणी प्यायलोय, पण उद्यापासून म्हणजेच 1 सप्टेंबर 2025 पासून मी पाणी पिणे बंद करणार आहे. सरकार आमच्या मागण्यांची अंमलबजावणी करत नाही. त्यांना आमच्या मागण्यांचे गांभीर्य समजत नाही. त्यामुळे उद्यापासून मी कडक आमरण उपोषण सुरू करणार आहे. त्यामुळे आंदोलनाची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मागण्या ठेवल्या आहेत. मराठा आणि कुणबी एकच. मराठा आणि कुणबी एकच असल्याची अधिसूचना जारी करून त्याला कायदेशीर मान्यता द्यावी. हैदराबाद, सातारा आणि बॉम्बे गॅझेटची अंमलबजावणी. हैदराबाद गॅझेट तात्काळ लागू करावे, तसेच सातारा आणि बॉम्बे गॅझेटच्या नोंदींना कायदेशीर मान्यता द्यावी. या गॅझेट्समध्ये मराठा समाजाला कुणबी म्हणून नमूद केले आहे, ज्यामुळे त्यांना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करता येईल. सगळे सोयरे अधिसूचना. ज्यांच्या नोंदी कुणबी म्हणून सापडल्या आहेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे. आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या. मराठा आंदोलनादरम्यान दाखल झालेले सर्व गुन्हे सरसकट मागे घ्यावे. कायदेशीर आरक्षण. मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण द्यावे, जे ओबीसी प्रवर्गातून मिळेल आणि ते टिकाऊ असेल. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील गेल्या 2 वर्षापासून आंदोलन करत आहेत. यापूर्वी त्यांनी 7 वेळा आमरण उपोषण केले आहे.
महाराष्ट्र सरकारने फेब्रुवारी 2024 मध्ये मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिले, परंतु जरांगे पाटील यांनी हे आरक्षण ओबीसी प्रवर्गातूनच हवे असल्याची मागणी कायम ठेवली आहे. त्यांच्या मते स्वतंत्र 10% आरक्षण कायदेशीरदृष्ट्या टिकणार नाही आणि ते केवळ मराठा समाजाच्या मर्यादित लोकांसाठीच लाभदायक आहे. महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणासाठी निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समिती नेमली आहे. या समितीने 58 लाख कुणबी नोंदी शोधल्या असून त्यापैकी 2.39 लाख कुणबी प्रमाणपत्रे जारी केली आहेत. सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्यास तत्वतः मान्यता दिली आहे, परंतु यासाठी कायदेशीर प्रक्रिया आणि पडताळणी पूर्ण करणे आवश्यक आहे, असे समितीचे म्हणणे आहे. जरांगे पाटील यांनी मात्र या प्रक्रियेत विलंब होत असल्याचा आरोप केला आहे. जरांगे पाटील यांनी उद्यापासून पाणी बंद करण्याचा निर्णय घेतल्याने आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने आझाद मैदानावर जमा झाले असून सरकारने तात्काळ मागण्या मान्य न केल्यास आंदोलन आणखी पेटण्याची भीती व्यक्त केली जात आहे. येत्या काही दिवसात सरकार आणि आंदोलकांमधील चर्चेतून काही तोडगा निघतो का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.